कोणाला पाहिजे बँकमधले पैसे? कोणाकोणाचे किती किती झाले अरे पुष्कर तुझे किती आहे? तेराशे. शमिता तुझे?
आठशे दहा.
पाटील तुझे किती आहे?
दोनशे सात.
Very good. आणखी कोणाकोणाला माहित आहे की किती आहे म्हणून?
माझे एकशे तीस.
हम्म एकशे तीस.
एकशे एकशे सात.
Very good. चला तुमच्यासाठी एकदा क्लॅप करा. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळमना येथे वर्षभर एक अभिनव उपक्रम राबवण्यात आलेला आहे, तो म्हणजे बचत बँक. आम्ही हा एक बॉक्स तयार केला होता सुरुवातीला जुलै महिन्यामध्ये. त्यानंतर विद्यार्थ्यांचं रजिस्टर केलं, रजिस्टर व्यवस्थित करण्यात आलं. प्रत्येक विद्यार्थ्यांची अशी सुरुवातीला यादी केली, त्यानंतर विद्यार्थ्यांचे वर्गानुसार नाव लिहिले आणि त्यांनी किती किती पैसे डेटनुसार त्यांनी किती किती पैसे जमा केलेले आहे हे तयार केलं. यामागे एकच उद्देश होता की विद्यार्थ्यांना बचत करण्याची सवय लागावी. आई वडील जे खाऊसाठी पैसे देतात ते दुकानात न जाता दुकानात न जाता ते आपल्याला बचत करण्याची लहानपणापासून सवय लागावी, तसेच आर्थिक साक्षरता याचं ज्ञान सुद्धा विद्यार्थ्यांना व्हावं म्हणून हा एक उपक्रम आम्ही सुरू केलेला होता. त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे एक हजारच्या वर पैसे
एक हजारच्या वर पैसे शाळेत जमा झालेले होते आणि त्या विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारे बचत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना चांगल्या सवयी लागाव्यात, तसेच आर आर्थिक साक्षरता विद्यार्थ्यांना काय असते हे समजावे आणि बँकेत गेल्याच्यानंतर बँकेतलं स्लिप म्हणजे चलन भरता यावं. आपण आपल्या आजूबाजूला पाहत असतो, काही व्यक्ती पूर्ण वय होतं, म्हातारी होतात, पण त्यांना बँकेची स्लिप भरता येत नाही. म्हणून विद्यार्थ्यांना स्लिप भरता यावी, पैसे जमा करणे तसेच पैसे विड्रॉल करणे हे सुद्धा विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या या बचत बँकेचं वजन कमीत कमी दहा किलो आहे. मला दोन्ही हाताने बचत बँक उचलत नव्हती आणि त्यामुळे विद्यार्थीसुद्धा आज बचत बँक ओपन करण्याची असल्यामुळे खूप खुश होते, कारण प्रत्येकाला आपण वर्षभर जमा केलेली पुंजी मिळणार होती. त्यामुळे विद्यार्थ्यांनासुद्धा खूप आनंद होत होता. या बचत बँकेचं पूर्ण नियोजन आहे ते आमच्या वाकडे मॅडमनी केलेलं आहे. चला तर आमच्या वाकडे मॅडम काय बोलतील हे पाहूया.
मॅडमनी जे काही सांगितलं आहे ते मुलांच्या चांगल्यासाठी आम्ही हे अ, अभियान राबवलेलं होतं. त्यांचे सगळे खाते तयार केले ते बुकामध्ये त्यांचे नाव आणि कोणत्या तारखेला त्यांनी किती पैसे जमा केले सगळं आम्ही या बुकामध्ये लिहिलं होतं. या पैशामुळे जे मुलं दुकानात घेऊन जाते, एक रुपया दोन रुपये राहिले तर चालले दुकानात घेऊन, इथलं काही चॉकलेट पुढे असंच हे करत होते. त्याच्यापेक्षा आम्ही शाळेत हे अभियान राबवलं आणि मुलं शाळेत जमा करत होते ते पैसे. त्याच्यामुळे आमची आमच्या शाळेतही त्यांची पैसे जमा झाले आणि दुकानाकडे त्यांचे पैसे गेले नाही. दुकानदाराचा हा तोटा झालाय, आमचा हा नफा झालेला आहे.
जवळून दाखव.
हे एवढे आमचे पैसे जमा झालेले आहे.
आवाज आवाज.
बॉक्स अपुरा पडला आहे ना पैशासाठी.
पहा ह्या नोटा.
बापरे,
दिसते का? ज्यांना दिसला नाही त्यांनी घरी जाऊन व्हिडिओ पाहायचा आहे. जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा, तू सगळ्यांना दिसणार आहे.
सगळ्यांना दिसणार आहे.
आता थांब थोडंसं नंतर व्हिडिओ.
आमच्या या बचत बँकेमध्ये सात हजार सहाशे दहा रुपये जमा झालेले आहेत. तर विद्यार्थ्यांनासुद्धा खूप उत्सुकता आहे बचत बँक ओपन करण्याची आणि आपापले पैसे जमा करण्याची. चला तर पाहूया बचत बँकेमधली रक्कम आणि विद्यार्थ्यांचा आनंद. आज असं वाटत आहे शाळेत की शाळेमध्ये पूर्ण पैशाचा पाऊस पडलेला आहे. पहा, तुम्ही पाहू शकता एकदम चिल्लर नोटा, अगदी विद्यार्थी जसे आणतील जसे पाच रुपये आणले, दहा रुपये आणले, कोणते विद्यार्थी दोन रुपये आणत होते, कोणी एक रुपयासुद्धा आम्ही जमा करण्यात आलेला आहे आणि रजिस्टर व्यवस्थित मेंटेन करण्यात आलेला आहे. काही विद्यार्थ्यांनी अगदी शंभरच्या पाचशेच्या नोटासुद्धा बचत बँकेमध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, टाकलेले आहेत. पहा, आमच्या बचत बँकेमध्ये पाचशेची नोटसुद्धा एक सापडली आणि ही नोट पुष्कर दिनकर राऊत या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी टाकलेली आहे. शंभरच्या नोटा तर भरपूर आहेत. चला तर आपण आता ह्या नोटा आणि हे पैसे किती आहेत याची काउंटिंग करूया. हे विद्यार्थी हे पैसे मोजण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांची सुद्धा मदत घेतलेली आहे, कारण विद्यार्थ्यांना सुद्धा पैसे मोजता यावे यामध्ये यामागील एक हा महत्त्वाचा उद्देश होता. विद्यार्थ्यांनी सुद्धा अगदी मन लावून पैसे मोजण्याचा प्रयत्न केला. पाचशे शिक्के किती, दहाचे शिक्के किती, पाच नोटा किती, हे सगळं विद्यार्थ्यांनी अगदी जवळून पाहिलं. आणि विद्यार्थी जीवनामध्ये आपण पाहत असतो एवढे एवढे पैसे विद्यार्थ्यांना पाहायला मिळत नसतात, तर एवढे पैसे पाहून विद्यार्थ्यांना आमच्या खूपच आनंद झालेला आहे.
बोलू नका. पंचेचाळीस. वीसच्या पंचेचाळीस नोटा आहे. वीसच्या सहा शिक्के आहेत का? भरपूर आहे मग.
टीचर पुस्तकात तेवढे
हो का? मागे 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 सरका.
मांग सरक ना, मांग सरक. स्वराज मांगोय पुढं कुठं आला?
तुम्ही तुम्ही जर समजा कधी तिरुपती बालाजीला गेले का? मोठे झाल्यावर जेव्हा जात ना तेव्हा पहाल, या स्थितीत तिथं जे दान आलेलं असतं ते दान अशा वेगवेगळ्या चाळणी असते. आपली गहू गाळायची कशी चाळणी असते तशी प्रत्येक चाळणीतून आता समजा हे पैसे चाळत आहे तर पाचशा डॉलरची वेगळी चाळणी, दहाच्या डॉलर घरी जा. एवढा डॉलर वाटे असेल ना घरी? हा आहे का नाही? स्टीलचे वाटे तुझ्या घरी आहे? एवढ्या एवढ्या स्टीलचे तीन तीन चार वाटे घेऊन या ना. एवढ्या एवढ्या जा मग, जा.
होय, मी दोघं माल
बंद कर बेटा. पहा आमच्या इथं एवढे पैसे जमा केले. पहा
पहा, बचत बँकेच्या माध्यमातून आमच्याकडे एवढे पैसे जमा झालेले आहेत. तर आता की कोणत्या नोटा किती जमा झालेल्या आहेत ते सांगत आहे. पाचशेची एक नोट, शंभरच्या चार नोटा, पन्नासच्या आठ नोटा, वीसच्या पंचेचाळीस नोटा, दहाच्या त्र्याण्णव नोटा
दहाचे सिक्के
आणि दहाचे सिक्के एकशे बहात्तर जमा झालेले आहेत.
जवळ
पाचचे सिक्के तीनशे एकोणसाठ जमा झालेले आहेत.
एका हाताने उचलत नाही. दोन
दोनचे शिक्के तीनशे अठरा जमा झालेले आहेत. एकचे शिक्के दोनशे वीस जमा झालेले आहेत आणि वीसचे शिक्के सहा जमा झालेले आहेत.
लहानशा पैशासाठी लहानशी वाटी.
लहानची वाटी.
आता हे पैसे आम्ही विद्यार्थ्यांना पूर्ण वाटून देणार आहोत.
वाटून
साईड वे.
चेहरा पण दाखवशील.
होय पुष्कर.
दाखवा आपले आपले पैसे. काय झालं रे? हा.
त्यांचे चेहरे पण दिसू द्या.
वेदांतिका म्हणजे माझं पूर्ण भरलं जेव्हा पुस्तकं.
हॅलो.